मैत्रिणींनो, एकदा का आपल्याला समजलं ना की स्वच्छता कशी करायची आहे, त्यानंतर कोणतीच स्वच्छता अवघड नसते. हे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात तर येईलच. आपल्या बऱ्याच सबस्क्रायबरनी विचारलेला एक प्रश्न आहे की ताई, खिडकीची काच बाहेरून कशी स्वच्छ करायची? म्हणजे बाहेर ग्रिल असतं, त्यामुळे हात काही आपला पोचत नाही, त्यामुळे ती काच म्हणा किंवा ही अशी नेट म्हणा बाहेरून स्वच्छ करता येत नाही आणि त्यामुळे त्याच्यावरती जे डाग असतात ते तसेच राहतात, अजिबात स्वच्छ होत नाही. तर आज हीच खिडकी, त्याची काच असेल किंवा ही नेट असेल, ती अगदी आतून बाहेरून आपण अगदी सोप्या पद्धतीने स्वच्छ करणार आहोत. आता पहिल्यांदा आपल्याला इथे एक स्प्रे बॉटल घ्यायची. या बॉटलमध्ये मी पाणी भरलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते लिक्विड डिटर्जंट. पावडर टाकायची नाही, कारण की ना या स्प्रे बॉटलच्या पाईपमध्ये पावडर अडकून बसते आणि व्यवस्थित स्प्रे होत नाही, त्यामुळे लिक्विड डिटर्जंट. आणि यामध्येच अगदी थोडंसं व्हिनेगर सुद्धा आपल्याला ऍड करायचं आहे. आणि आता ही स्प्रे बॉटल आहे ना, तुम्ही कोणतीही घेतली तरीही चालेल. मी इथे ज्या बॉटलला असा पंप असतो ना, अशी पंपची बॉटल घेतली आहे. म्हणजे कसं ना, एकदाच आतमध्ये प्रेशर क्रिएट झालं की अगदी फोर्सनी पाणी बाहेर येतं आणि ते थोडंसं आपल्याला हेल्पफुल होतं म्हणून. आता हे सगळे जिन्नस आपण एकत्र केलेत आणि आता ही बॉटल मी छानपैकी पंप करून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित प्रेशर आतमध्ये क्रिएट होईल आणि अगदी फोर्सनी हा स्प्रे होईल. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही विंडो नेट आहे ना, ती स्वच्छ करून घ्यायची आणि तेही या स्प्रे बॉटलच्या साहाय्याने. आता हा मी आता याच्यावरती स्प्रे मारतेय, तुमच्या लक्षात येत असेल की यावरची जी सगळी धूळ आहे ना ती अशी ओघळून खाली येते. आता या स्प्रे बॉटलचा इथे काय फायदा होतो की या पाण्यामुळे ही धूळ अजिबात इकडे तिकडे आपल्या अंगावरती उडत नाही, नाकातोंडात जात नाही किंवा इतर भिंतीवर सुद्धा उडत नाही. याच ऐवजी जर आपण एखादा नॅपकिन किंवा ब्रश जर वापरला ना तर ती सगळी धूळ आपल्या अंगावरती येते. त्यामुळे शक्यतो इथे पहिल्यांदा पाण्याचाच वापर करायचा. स्प्रे बॉटलनी किंवा मग तुम्ही ग्लासनी वगैरे जरी पाणी टाकलत ना तरीही चालेल, पण सगळ्यात पहिल्यांदा असं पाणी टाकून घ्यायचंय. आता यामध्ये व्हिनेगर आहे, डिटर्जंट आहे, त्यामुळे ही जाळी जर तुमची तेलकट झाली असेल ना तर ती सुद्धा लगेच झटपट स्वच्छ होणार आहे. आता हा स्प्रे केल्यानंतर एक 15-20 मिनिटांसाठी आपल्याला असंच राहू द्यायचंय, म्हणजे जो चिकटपणा असेल ना तो सगळा मेल्ट होऊन जाईल. तोपर्यंत आपण इकडे आपल्या खिडकीची ही जी ग्लास आहे ना ती स्वच्छ करून घेऊयात. यासाठी इथे आपल्याला एक वायपर लागेल आणि एक साधा आपला नॅपकिन. आता हा जो आपण नॅपकिन घेणार आहे तो व्यवस्थित पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा. इथे तुम्ही हे आपण मगाशी तयार केलेलं सोल्युशन असेल जे व्हिनेगर आणि डिटर्जंट आहे ते वापरलं तरीही चालेल, पण माझी काच जास्त खराब नाही झालेली त्यामुळे मी फक्त इथे पाणी वापरले. आता हा नॅपकिन या वायपरवरती अशा पद्धतीने गुंडाळून घेतलाय आणि याच साह्याने आपण आता ही जी काच आहे ती व्यवस्थित पुसून घेणार आहोत. तर पहा, असा वायपरनी आपण पुसून घेतल्यामुळे अगदी छान व्यवस्थित आणि झटपट आपली ही काच व्यवस्थित स्वच्छ होते. तुमची काच जर जास्त खराब झाली असेल तर थोडंसं याच्यावरती स्क्रब केलं तरीही चालेल, म्हणजे ती आणखी जास्त स्वच्छ होईल. तर बघा, मी फक्त अशा पद्धतीने पुसून घेतलंय आणि माझी आतून काच ही व्यवस्थित लगेचच स्वच्छ झाली. आता जवळून पाहिल्यानंतर पुन्हा ही काच तुम्हाला जी अशी खराब दिसत असेल तर हा सगळा जे स्टेनिंग आहे ते सगळं बाहेरून आहे, म्हणजे आतल्या साईडने आपलं सगळं स्वच्छ झालंय, पण आता आपल्याला ही काच बाहेरच्या साईडनी स्वच्छ करायची आहे. आता खरी आयडिया किंवा जुगाड म्हणा ना आपला इथे आहे. तर अशी एक पट्टी घ्यायची आपल्याला, फुटपट्टी साधी घेतली तरीही चालेल आणि त्याच्यावरती मी हा एक स्पंज फिक्स केलेला आहे. आपली जी घासणी असते ना तोच आहे हा. तर दोऱ्याच्या साह्याने त्याच पट्टीला पुढे मी फिक्स केलाय आणि त्याच्या भोवती आपल्याला एक असा नॅपकिन गुंडाळून घ्यायचा आहे आणि हा नॅपकिन व्यवस्थित गुंडाळायचा आणि फिक्स करायचा. तर इथे मी रबर बँडच्या साह्याने हा नॅपकिन फिक्स करून घेतलाय, म्हणजे तो पुन्हा निसटणार नाही. आता हा आपला तयार केलेला नवीन ब्रश आपण पाण्याखाली ओला करून घ्यायचा आहे. आतमध्ये स्पंज आहे त्यामुळे हा पाणी धरून ठेवणार आहे. तर ओला केल्यानंतर अगदी पूर्ण पिळायचं नाही, थोडंसं पाणी त्यामध्ये राहू द्यायचं, म्हणजे आपली ग्लास स्वच्छ करण्यासाठी ते पाणी उपयोगात येईल. आता हा ब्रश वापरायचा कसा, तर याला दांडा असल्यामुळे हा आपला ब्रश कितीही लांबपर्यंत पोहोचणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने खिडकीची एक साईड आपण या ब्रशच्या साहाय्याने आधी स्वच्छ करून घेऊयात. तर पहा, याला असा दांडा आहे त्यामुळे बाहेर जरी ग्रिल असलं तरी सुद्धा आपल्याला संपूर्ण आत हात घालण्याची गरज नाही. ही अशी पट्टी व्यवस्थित आतमध्ये जाते आणि पाहिजे तितक्या अंतरापर्यंत व्यवस्थित पोहोचते. स्पंज आहे आतमध्ये त्यामुळे यामध्ये पाणी देखील आहे. सो पाण्याच्या साहाय्याने व्यवस्थित ही जी ग्लास आहे ती स्वच्छ देखील होते. तर तुम्हाला दिसत असेल अगदी व्यवस्थितपणे हा आपल्याला ब्रश फिरवता येतोय. आता दुसऱ्या साईडनं, एक साईडने आपण स्वच्छ केलं, आता दुसऱ्या साईडनं सुद्धा राहिलेली जी जागा असते जिथपर्यंत आपला ब्रश या साईडनं पोहोचलेला नाहीये त्या साईडनं दुसरीकडून सुद्धा आपण व्यवस्थित असं स्वच्छ करून घ्यायचं. तर पहा, दोन्हीही साईडनं ही काच आपल्याला अशा पद्धतीने स्वच्छ करता येते. तर पहा, आहे की नाही सोपी आयडिया. आता ग्रिल आहे म्हणून बाहेरून ग्लास स्वच्छ करता येत नाही हा प्रश्नच मिटला. तर पहा, ही सगळी जी बाहेरच्या साईडनं जी धूळ होती ती सगळी या नॅपकिन वरती आलेली आहे आणि व्यवस्थित आपण हा नॅपकिन नंतर स्वच्छ पण करू शकतो आणि पुन्हा आणखी जर स्वच्छ करायचं असेल तर पुन्हा आपण हा रियूज सुद्धा करू शकतो. आता आपला नंबर आहे तो म्हणजे पुन्हा नेटचा. मगाशी आपण याच्यावरती ते सोल्युशन स्प्रे करून ठेवलंय आणि आता एका घासणीनं हे नेट आपल्याला व्यवस्थित घासून घ्यायचे. जास्त तारेची घासणी वापरू नका, तारेच्या घासणी लगेच तुटते, अडकते, त्यामुळे मी स्पंजचीच घासणी घेतलेली आहे. तर त्यांनी व्यवस्थित घासून घेतलंय आणि नंतर फक्त एका नॅपकिनने आपल्याला ते पुसून घ्यायचं आहे. एवढं जरी केलं ना तरी सुद्धा ही नेट अगदी व्यवस्थित स्वच्छ होते. पहा, सगळी धूळ वगैरे या नॅपकिन वरती आलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली नेट सुद्धा व्यवस्थित स्वच्छ झाली.
आता तुम्ही बघू शकता ग्लास आणि नेट दोन्हीही इतकं स्वच्छ झालंय की सगळं अगदी क्लिअर आरपार दिसत आहे. जवळून जरी तुम्हाला मी कॅमेरा धरला ना तरी सुद्धा तुम्हाला दिसेल. पहा, पुढे काच आहे असं वाटणारच नाही, डायरेक्ट व्यवस्थित क्लिअर बिल्डिंग आपल्याला दिसते आहे. इतकी स्वच्छ आपली ग्लास आतून बाहेरून झालेली आहे आणि तितकीच स्वच्छ नेट सुद्धा झाली आहे. तर पहा, ग्लास बाहेरून कशी स्वच्छ करायची हा ज्यांना ज्यांना आतापर्यंत पडलेला प्रश्न होता तो तरी आता सुटला असेल. आपल्या गॅसला ऑरेंज आणि येलो फ्लेम येते आणि त्यामुळे आपली बरीचशी भांडी काळी पडतात. मग याचाच अर्थ काय, तर आपल्या शेगडीला सर्व्हिसिंगची गरज आहे. मग घरच्या घरी सुद्धा आपण त्याचं क्लिनिंग करू शकतो. तर माझा हा जो एक साईडचा बर्नर आहे त्याला पहा अशा पद्धतीने ऑरेंज फ्लेम येते. तर घरच्या घरी अगदी थोड्याशा क्लिनिंगने सुद्धा आपण ती व्यवस्थित करू शकतो. मग आता हे कसं करायचं, तर पहा सगळ्यात पहिल्यांदा या शेगडीवरचे जे बर्नर आहेत, जे स्टँड आहेत ते सगळे काढायचे आणि एका मस्त पॉटमध्ये भिजत ठेवायचे. आता नुसतेच भिजत ठेवायचे नाही, तर हे सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचे, तर यात पण काहीतरी अडकलेलं असतं. तर यावरती मी बेकिंग सोडा टाकलाय आणि व्यवस्थित हे पाण्यामध्ये बुडतील अशा पद्धतीने ते भिजत ठेवलेत. आता आपली शेगडी ही उलटी करून घ्यायची, कारण की या शेगडीला हे जे पाईप असतात ना, या पाईपमध्ये काहीतरी अडकलं असण्याची शक्यता असते, त्यामुळे ते आपल्याला स्वच्छ करायचे. तर इथे खाली एक स्क्रू असतो, तो स्क्रू पकडच्या सहाय्याने फिरवला की लगेचच निघतो. तर तसा मी इथे काढून घेतलेला आहे आणि स्क्रू निघाला की ही जी पाईप आहे खालची ती सुद्धा व्यवस्थित निघून येते. आता या पाईपमध्ये आपल्या घरात कधी झुरळ असतात, कधी स्वयंपाक करताना काहीतरी सांडलेलं असतं, ते बर्नर मधून आत जातं, अडकून बसतं, मग असं काहीतरी अडकलेलं असतं, मग घाण अडकली की गॅस व्यवस्थित पास होत नाही. त्यामुळे आपल्याला जमेल तसा अगदी व्यवस्थित स्वच्छ हा पाईप असा स्वच्छ करायचा आहे. आता हे असतं नोझल, तर या नोझलला सुद्धा इथे गॅस पास होण्यासाठी एक होल असतं, तिथे सुद्धा काहीतरी अडकलं असण्याची शक्यता असते, तर ते सुद्धा आपल्या साध्या पिनच्या साहाय्याने स्वच्छ करून घ्यायचं. जर असं जमत नसेल तर आपण हे नोझल काढू सुद्धा शकतो. याच पक्कडच्या साहाय्याने हे नोझल आपल्याला काढून घ्यायचंय, अगदी हळूवार बरं का, कारण हे नोझल खूप नाजूक असतात, तुम्ही जास्त प्रेशर दिला तर त्याचा शेप चेंज होण्याची शक्यता असते. तर हे नोझल मी आता असं काढलेलं आहे. तर हे जे नोझल असतं हे काही काहींचं खराब सुद्धा झालेलं असतं, तर त्यामुळे सुद्धा कधी कधी ऑरेंज फ्लेम येते. तर आता हे माझं 62 नंबरचं नोझल आहे, वेगवेगळ्या नंबरचे नोझल्स येतात. तर हे सुद्धा मी अगदी पिनच्या साहाय्याने स्वच्छ करून घेतलंय आणि माझं काही खराब झालेलं नाहीये नोझल, अगदी व्यवस्थित आहे, त्यामुळे फक्त मी पिनच्या साहाय्याने स्वच्छ केले आणि पुन्हा इथे हे असं बसवलेलं आहे. पक्कडच्या साहाय्याने व्यवस्थितच बसवून घ्यायचं, अजिबात लूज राहता कामा नये, नाहीतर आपला इथून गॅस पास होऊ शकतो, म्हणजे वाया जाऊ शकतो. तर हे सगळं स्वच्छ झाल्यानंतर ही जी पाईप आहे ती पुन्हा मी व्यवस्थित होती तशी बसवून घेतलेली आहे. हे सगळं काम अगदी व्यवस्थित करायचं बरं का.
आणि हे सगळं खरं तर करण्याआधी एक सांगायचं विसरले, आपला रेग्युलेटर बंद करायचा आहे किंवा तो सिलेंडर पासून सेपरेट करून ठेवला तर फारच छान. तर आता ही शेगडीचं क्लिनिंग माझं झालंय. आता आपल्याला हे भिजत ठेवलेले जे बर्नर स्टँड आहेत ना ते स्वच्छ करायचे आहेत. थोडीशी कोलगेट घेतली आहे मी आणि त्या कोलगेटच्या साह्याने घासून घेणार आहे आणि व्यवस्थित स्वच्छ देखील करणार आहे. आणि नुसत्या कोलगेटने सुद्धा छान स्वच्छ होतात. आणि आता सुकल्यानंतर हे बर्नर व्यवस्थित मी बसवून घेतलेत. आता आपण पाहूयात आपली फ्लेम व्यवस्थित झाली का ते. तर पाहू शकता ही जी फ्लेम माझी आधी ऑरेंज होती ती आता व्यवस्थित ब्ल्यू कलरची फ्लेम येते आहे. म्हणजेच त्या पाईपमध्ये काहीतरी अडकलं होतं ते मी आता स्वच्छ करून घेतले, नोझल व्यवस्थित स्वच्छ केले आणि त्यामुळे ही फ्लेम आपली व्यवस्थित ब्ल्यू झालेली आहे. या पद्धतीने अगदी घरच्या घरी आपण ऑरेंज फ्लेमची ब्ल्यू फ्लेम करू शकतो आणि आपला गॅस किंवा शेगडी ही स्वच्छ करू शकतो. हाय, तर अगदी 2च मिनिटं मी तुमची घेणार आहे बरं का. आता ही सगळी स्वच्छता मी कशासाठी करते तर माझ्या छोट्या मुलीचा वाढदिवस आहे आणि घरी थोडे पाहुणे मंडळी येणार आहेत, मग आपलं घर स्वच्छ नीटनेटकं दिसायला हवंच नाही का. आणि आता घराबरोबर आपल्याला स्वतःला सुद्धा व्यवस्थित छान दिसायला हवं. तर कसं आहे, माझे केस आहेत ना फार विरळ आहेत आणि मग असं काही कार्यक्रम वगैरे असेल तर झटपट मला कोणती व्यवस्थित हेअरस्टाईल करता येत नाही, त्याला व्हॉल्यूम नसल्यामुळे फ्री पण व्यवस्थित सोडता येत नाहीत आणि मग त्यामुळे खूप प्रॉब्लेम येतात की काय करायचं. तर माझ्या केसांना थोडासा व्हॉल्यूम यावा यासाठी मी घेतलेला आहे तो म्हणजे हेअर व्हॉल्युमायझर. तर आता हा जो व्हॉल्युमायझर आहे यांनी सगळ्यात पहिल्यांदा आपण केस व्यवस्थित कसे व्हॉल्युमाइज होत आहेत ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि नंतर याच विषयी थोडीशी माहिती पण सांगेन. तर हा ना अगारोचा हेअर व्हॉल्युमायझर आहे जो आपले केस फक्त ड्राय नाही तर सेट सुद्धा करतो. 1200 वॅट पॉवर आहे, त्यामुळे आपल्या केसांचं क्विक ड्राईंग होतं, लवकर केस सुकतात. 24K gold styling surface आहे, त्यामुळे आपल्या केसांना असा मस्त छान लक्झरी टच येतो. आणि याचा जो ब्रश आहे ना तो ऍक्टिव्हेटेड चारकोल पासून बनवला आहे आणि ब्रशला सिरॅमिक टॉर्मालिन कोटिंग आहे, त्यामुळे केस एकदम हेल्दियर दिसतात. याला हॉट एअर ब्लो आहे, त्यामुळे सलॉन सारखं फिनिशिंग सुद्धा आपल्या केसांना येतं. तर आता केसांसाठी सलॉनला जायची काही गरजच नाही, अगदी घरच्या घरी इझिली अशा पद्धतीने आपल्याला हवे तसे आपण केस सेट करू शकतो. तुम्हाला फरक तर जाणवलाच असेल आधी आणि नंतरचा, एकदम छान व्हॉल्यूम आलेला आहे केसांना आणि स्टाईल सुद्धा झालेत घरच्या घरी. तर आता हा अगारोचा हेअर व्हॉल्युमायझर कसा आहे, याला वरती अँटी स्काल्ड हेड आहे, नायलॉन लॉंग कोंब ब्रिसल्स आहेत, 3 हीट आणि 2 स्पीड कंट्रोल नॉब सुद्धा आहेत आणि 360 स्वायवल कॉर्ड सुद्धा आहे. तर असा युनिव्हर्सल ब्रश खरेदी करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जरूर चेकआउट करा.
kitchen मधल्या तेलकट धुरामुळे आपले जे बल्ब असतात kitchen मधले ते सुद्धा खूप तेलकट चिकट होतात आणि त्याच्यावरती काळा थर जमा होतो आणि मग ते व्यवस्थित प्रकाश देत नाहीत. तर असे बल्ब सुद्धा आपण वेळच्या वेळी स्वच्छ करायला हवेत. हा मी इथे माझ्या kitchen मधला बल्ब काढलेला आहे, किती चिकट झालाय पहा. तरी मी 2-3 महिन्यातून एकदा तो स्वच्छ करत असते. आणि तो कसा स्वच्छ करत असते तर पहा, एका प्लेटमध्ये मी आता थोडंसं मीठ घेतलंय, जेवढं मीठ घेतलंय तेवढाच त्याच्यावरती बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि यावरती थोडंसं व्हिनेगर. आता याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे आणि त्या पेस्टनेच आपल्याला हा बल्ब स्वच्छ करायचा आहे. आणि यासाठी एक आपल्याला घासणी घ्यायची, नेहमीची आपली जी हिरवी घासणी आपण भांड्यांसाठी वापरतो ना तीच घासणी. तर बल्ब हा स्वच्छ करण्याआधी त्यामधली जी बॅटरी असते ती मी काढून घेतलेली आहे. तुमचे साधे बल्ब असतील तर बॅटरी काढायची काही गरज नाहीये. माझ्या या बल्बमध्ये 2 बॅटरी आहेत, त्या बॅटरीज मी काढून घेतल्यात आणि आता या घासणीने हा ब्रश व्यवस्थित घासून घेणार आहे. प्लास्टिकचा आहे त्यामुळे या घासणीनं अजिबात स्क्रॅचेस वगैरे एवढे उठत नाहीत, पण वरचं जे काही चिकट झालेलं असतं ना ते सगळं निघतं. अगदी सॉफ्ट तुम्ही जर स्पंज घेतलात ना तर त्यांनी हे सगळं जे चिकट झालंय ते निघणार नाही, त्यामुळे थोडीशी अशी खरखरीतच घासणी याच्यासाठी हवी. आणि पहा, या मिश्रणामुळे अगदी लगेचच हे सगळं वरचं चिकट निघून जातं आणि आपला बल्ब स्वच्छ होतो. शेवटी एका स्पॉन्जच्या साहाय्याने मी फक्त पुसून घेतलेला आहे आणि पहा तुमच्या समोर रिझल्ट आहेच की आपला बल्ब किती स्वच्छ झालाय. अगदी 5च मिनिटात हा सगळा व्यवस्थित बल्ब मी स्वच्छ केलेला आहे. आता हे असं घरातल्या बटनांच्या कडेला काळ कुणाकुणाच्या घरात झाले सांगा बरं? बऱ्याच जणांच्या घरी झालेलं असेल. शक्यतो ज्यांच्या घराला साधा डिस्टेंपर असतो ना, आपला साधा कलर, तो जर दिलेला असेल ना तर ते लवकर काळं होतं. ऑइल पेंट वगैरे जर असेल तर एवढं काळं होत नाही, पण साध्या कलरवरती होतं. तर हे सुद्धा आपल्याला वेळच्या वेळी स्वच्छ करायला हवं, कारण किती विचित्र दिसतं पाहते. तर त्यासाठी सुद्धा आपल्याला काय घ्यायचंय, अगदी सोपं आहे बरं का. फक्त मी इथे कोलगेट घेतलेली आहे आणि यामध्ये थोडंसं व्हिनेगर टाकणार आहे. तर हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करायचे आणि यांनीच आपल्याला ते सर्व जे काळं झालंय ना ते स्वच्छ करायचे. आता याच मिश्रणाने आपल्याला एक घासणी घ्यायची आहे आणि त्या घासणीच्या साहाय्यानं पहा याच्या कडेला जे काही काळं काळं झालेलं आहे ना ते सगळं घासायचंय. जास्त जोर लावून घासायची सुद्धा अजिबात गरज नाहीये, कारण थोडंसं पाणी थोडंसं ओलं झालं ना की या घासणीच्या साहाय्याने व्यवस्थित निघतं. आणि यानेच तुम्ही हे जे स्विच आहेत, आपले जे बटन आहेत ते सुद्धा स्वच्छ करू शकता. तर पहा मी घासणीच्या साहाय्याने हे व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि यानंतर आपला जो स्पंज असतो किंवा साधा नॅपकिन जरी असेल ना तरीही चालेल, तो पाण्यात बुडवून घ्यायचा, थोडासा ओला करायचा आणि हे जे काही काळं काळं दिसतंय ना ते सगळं त्यांनी पुसून घ्यायचं. तर पहा अशा पद्धतीने अगदी झटपट हे जे काही कडेकडेला काळं झालेलं होतं ना ते सगळं आपलं निघून गेलेलं आहे. आता हे थोडंसं ड्राय झालं ना, सुकलं ना की मग तुम्हाला दाखवते. हे पहा तुमच्या समोर रिझल्ट आहे, अजिबात कुठेही काहीही तुम्हाला आता काळं दिसणार नाही. अशा पद्धतीने अगदी झटपट आपलं हे सगळं भिंतीवरचं काळं आहे ना स्वच्छ होतं. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमधले क्लिनिंग हॅक्स जर तुम्हाला आवडले असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा.
आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.